नमस्कार. ह्या नवरात्रीमध्ये आपण काहीतरी वेगळं करूया. चप्पल न घालण्याचा जो संकल्प तुम्ही अनेक वेळेला करतात, मला असं वाटतं की परमेश्वराला काही तो तुमचा संकल्प आवडत नसेल. कारण परमेश्वर आपल्या आईप्रमाणे आणि आपल्या बाळाने शाळा कॉलेजमध्ये बिना चप्पलचं जाणं किंवा त्याला वेदना होणं हे काही त्याला आवडत नसेल. खरं तर ही त्याला तुम्ही दुःख देतात, त्या देवाला तुम्ही दुःख देतात. पण मात्र आपण जरा नव्याने विचार करायचा का, की मी चपलेचा त्याग करून देवाला दुःख देण्यापेक्षा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, जे आर्थिक दुर्बल आहेत, हां, की जे चप्पल खरेदी करू शकत नाही आणि जे बिना चप्पलचं शेतात जातात, कामाला जातात किंवा शाळेत जातात, असे अनेक मुलं मुली जे असतील त्यांच्या पायात चप्पल घाला आणि देवाला आनंद द्या. कदाचित परमेश्वराला तोच आनंद अपेक्षित असेल. हां, त्याच्यामुळे तुम्ही चप्पल न घालणं खरं तर ही एक अंधश्रद्धा आहे. म्हणजे हा वेडेपणा आहे, अंधश्रद्धा आहे आणि हा वेडेपणा अतिचिंतेतनं निर्माण होत असतो. कुटुंबाच्या प्रती चिंता असते, मुलाबाळांच्या प्रती चिंता असते, स्वतःच्या काही जर अविवाहित असेल तर विवाहाच्या प्रती काही चिंता असतात किंवा वैवाहिक जीवनाच्या काही प्रश्न असतात. अशा अनेक प्रश्नांमुळे माणूस असा वेडेपणा कर अनेक वेळेला करत असतो. पण मात्र त्याच्यात काहीतरी तो लॉजिक ठेवा. अशा चप्पलाचा त्याग केल्यानंतर देव प्रसन्न झाला असता तर लाखो मुलं, करोडो मुलं अशी आहेत या जगामध्ये की जे चप्पल नाही खरेदी करू शकत, नाही चप्पल पायात घालू शकत. तर त्या मुलांचं त्या मुलांना आतापर्यंत मग परमेश्वर प्रसिद्ध झाला असतं की नाही. तर मुळात तुम्ही हा संकल्प करा, श्रद्धा ठेवा, परमेश्वराचा नमस्कार करा, त्याला मंदिरात thanks म्हणायला जा. तुम तुम्हाला जे इतके छान हात, पाय, कान, नाक, डोळे, इतकं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, तर त्याच्यासाठी त्याला thanks म्हणायला जा. तुम्हाला चांगली बुद्धी दिली विचार करण्यासाठी, त्याच्यासाठी thanks म्हणायला जा. पण मात्र तुम्ही चपलेचा त्याग करण्यापेक्षा इतर दहा मुलांच्या पायात जे आर्थिक दुर्बल घटक असतील, आर्थिक त्यांची परिस्थिती नसेल, अशा पायांमध्ये दहा ते चप्पल घाला. असे नऊ दहा मुलं शोधून किंवा पन्नास, तुमची जशी परिस्थिती असेल, आणि त्याच्यातनं आनंद, परमेश्वराला आनंद द्या. तोच खरा आनंद आणि तोच खरा परमार्थ असतो. Thank you.